जिल्हा प्रशासन विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज, 991 मतदान केंद्रावर होणार लाईव्ह वेब कास्टिंग. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून निवडणूक पूर्व आढावा बैठक आणि महत्त्वाच्या सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिल्यात. या संदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता दिली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल यांची उपस्थिती होती. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघात एकूण 16,52,511 मतदार असून त्यामध्ये 8,60,303 पुरुष तर 7,92,166 महिला मतदार आहेत. तसेच 42 तृतीयपंथी मतदारांची देखील नोंद आहे. यामध्ये परतूर विधानसभेसाठी 3,23,136 मतदार मतदान करणार आहेत. घनसावंगी विधानसभेला 3,30,291, जालना विधानसभेला 3,44,252, बदनापूर विधानसभेला 3,33,097, भोकरदन विधानसभेला 3,21,735 मतदार मतदान करणार आहेत. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 13,652 दिव्यांग मतदार असून 85पेक्षा जास्त वय असलेले 27,287 मतदार आहेत. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभेसाठी एकूण 1755 मतदान केंद्रे आहेत. त्यासाठी 178 क्षेत्रीय अधिकारी आहेत, तर 7816 मतदान केंद्राध्यक्ष व कर्मचारी राखीवसह आहेत. जालना जिल्ह्यातील सुमारे 991 मतदान केंद्रावर लाईव्ह वेबकास्टिंग होणार असून परतूर मतदारसंघातील 180, घनसावंगी मतदारसंघात 177, जालना मतदारसंघात 280, बदनापूर विधानसभा मतदारसंघात 187 तर भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये 167 मतदान केंद्रावर लाईव्ह वेबकास्टिंग होणार आहे. निवडणुकीदरम्यान प्रवासासाठी 486 क्रुझर तर 296 बसेस उपलब्ध करून देण्यात आल्यात. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघासाठी सुमारे 1755 CU machine असून 3485 BU machine, 1755 VVPAT machine लागणार आहेत. तसेच जिल्हा प्रशासनाने 348 CU machine, 691 BU machine आणि 524 VVPAT machine राखीव ठेवल्या आहेत.
व्हेकल्स जे आहेत त्याचा सर्व व्हेकल्स रेडी आहेत. त्यामध्ये 486 क्रुझर आणि 296 बसेस इतक्या ज्या आहेत ते उद्या सकाळी डिस्पॅच व्हायला सुरुवात होईल आणि व्हेकलच्या रिक्वायरमेंटनुसार सफिशियंट नंबर ऑफ व्हेकल ह्या अवेलेबल आहेत. मॅनपॉवर जो आता लागतो साधारणतः एक 11% मॅनपॉवर हा राखीव असतो. तर लागणाऱ्या आपल्या 1755 मतदान केंद्रावरती लागणारा presiding officer, first polling officer, OPO 1 आणि 2 असा 4 जणांचा जो स्टाफ आहे तर त्याचं सरमिसळ रँडमायझेशन आज दोन्ही निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी तो झाला आणि माझ्या जिल्हाधिकारी आणि दोन्ही ऑब्झर्वर असं गाईडलाईननुसार आहे आणि त्याच्या प्रिंटिंग आणि सिलिंग आता चालू आहे. माननीय निवडणूक निरीक्षकसुद्धा इथे चालले आहेत, तर ते सिलिंग करून लिफाफेबंद पाकेटमध्ये ते आरूंना देण्यात येईल आणि उद्या ते डिस्पॅचच्या वेळेस, डिस्पॅचच्या अगोदर ते ऑर्डर कम्युनिकेट केल्या जातील, सर्क्युलेट केल्या जातील आणि त्या पद्धतीनं टीम फॉर्मेशन जे आहे ते आजच्या याच्यामध्ये पोलिंग स्टेशन जे डिसाईड होतं ते आजच्या थर्ड रँडमायझेशनमध्ये ते झालेलं आहे. एकूण याच्यामध्ये जो मॅनपॉवर आहे तो 7816 इतका एकंदरीत त्याच्यामध्ये मॅनपॉवर असणार आहे. याच्यामध्ये थोडं बायफर्केशन जर केलं आपण तर 1941 इतके मतदान केंद्राध्यक्ष पुरुष आणि 13 महिला, तर इतक्या पद्धतीनं मतदान केंद्राध्यक्ष त्याच्यामध्ये राखीवसह जे आहेत ते आहे. एक वुमन मॅनेज पोलिंग बूथ असतो, त्या पद्धतीनं तो एक आहे, घनसावंगीला 2 आहे. त्या पद्धतीने 1941 मतदान केंद्राध्यक्ष. मतदान कर्मचारी क्रमांक 1 ते पण सेमच आहेत, 1941 आणि 13 त्या प्रमाणामध्ये ते पण डिसाईड केलेले आहे. मतदान कर्मचारी क्रमांक 2 आणि 3 यांचा राखीवसह जो आकडा आहे तो पुरुष 2193 आणि 1715 या महिला कर्मचारी आहेत. ते एकत्रित जर बघायला गेलं तर 7816 इतके कर्मचारी हे उद्या निवडणुकीसाठी ॲक्च्युअल फील्डमध्ये पोलिंग स्टेशनवरती किंवा राखीवमधले काही आरोकडे असतात, तर एवढे कार्यरत उद्या असतील.